की जे आमच्या विद्यार्थ्यांसाठी जे की आम्हाला जे कार्य करतील समजा आम्हाला तेच की व- वंचितचे जे बाळासाहेब आंबेडकर जे जालन्यामधून जे उभा राहतील आम्ही त्यांना मतदान करू. हे फर्स्ट टाइम आहे माझी मतदान करण्याची आणि मी त्यांना मतदान देणार जे की आमच्या विद्यार्थ्यांसाठी योग्य काम करतील त्यांच्यासाठी.
ज्यांनी तळागाळात bjp पोहोचवली त्या bjpच्या कार्यकर्त्याचं काय आज? दानवे साहेब एक जुने कार्यकर्ते bjpचे की ज्यांनी सायकलवर प्रवास केले, प्रचार केले मुंडे साहेबांसोबत, त्यांचं साहजिक आहे, त्यांचं आपलं म्हणणं नाही. पण तुम्ही जे नवीन काँग्रेसचे कार्यकर्ते घेऊन राहिले तर तुम्ही हे जो स्थानिक आहे हा डावाला घेऊन राहिले. दानवे साहेबांना तर फाईट नाही, समोर विरोधकच नाही, पण त्यांनी हलक्यात पण घेऊन मोदी साहेब आता दहा वर्ष करतील, पाच वर्ष करतील, दहा वर्ष करतील, त्याच्यानंतर काय?
लोकप्रिय उमेदवार दानवे साहेबच आहेत.
मला सर्वप्रथम असं वाटतं की लोकांनी उमेदवार कसा असावा, काय असावं याच्यापेक्षा सगळ्यात पहिल्यांदा त्यांनी घराच्या बाहेर येऊन मतदान करायला शिकलं पाहिजे. विकासाच्या मुद्द्यावरती लोकांनी मतदान केलं पाहिजे.
कार्यक्रमामध्ये सर्व रसिक प्रेक्षकांचं स्वागत करतो. आपण आहोत शिवनगर, जालन्यातील शिवनगर या भागामध्ये. लोकसभेसंदर्भात आता बिगुल वाजलेला आहे. अशामध्ये सर्वसामान्याच्या काय प्रतिक्रिया आहेत हे जाणून घेण्यासाठी आपण या भागामध्ये आलेलो आहोत. आपल्यासोबत आपण पाहतोय की या महिला आहेत, त्यांच्या आपण या प्रतिक्रिया जाणून घेऊयात. काय नेमकं त्यांना वाटतंय, काय नेमके त्यांच्या भावना आहेत, काय प्रतिक्रिया आहेत. काही लोकसभेचं बिगुल वाजलेला आहे, तुम्हाला कोण या मतदारसंघामधला लोक उमेदवार वाटतोय?
लोकदार सभेमधला उमेदवार आम्हाला तर आता सध्या तर दानवे दिसत आहेत, कारण आणि हे राजकारण आता जे होणार आहे ते जातीच्या पलीकडचं राजकारण व्हायला पाहिजे. त्याच्यामध्ये गृहिणीचा गॅस वाढी वगैरे, युवकांचं जे रोजगार वगैरे आहे याच्यावरती काही प्रश्न उठवले गेले पाहिजेत. आणि दानवे साहेबांनी रेल्वे आणली, नंतर
तुमचा लोकप्रिय उमेदवार जालन्यातील कोण असेल, काय विषयी काय सांगाल?
दानवे साहेबच असतील लोकप्रिय, कारण त्यांनी भरपूर जालन्यासाठी भरपूर काही कार्य केलेले आहेत, तर त्या त्यासाठी तर मला दानवे साहेबच.
काय विकास कामे केली हे सांगता येतील आपल्याला?
त्यांनी आपल्या इथे रेल्वेचं काम केलेलं आहे, अजून छोटे मोठे भरपूर काम केलेले आहेत.
काय वाटतंय, बदलाव अपेक्षित आहे असं तुम्हाला वाटतंय का जालन्यामध्ये?
हो, बदलाव तर अपेक्षित आहे, कारण आता म्हणजे महानगरपालिका झालाय आपला जालना, तर बदलाव म्हणजे खूप जशी महानगरपालिका इतर महा शहरे आहेत तशा प्रकारचे आपलाही आपलाही जालना झाला पाहिजे. बस दानवे सरांकडनं ही अपेक्षा की त्यांनी आता जसं औरंगाबाद, पुणे असे शहरं झालेत तसं आपला जालनाही व्हायला पाहिजे, ही अपेक्षा आहे मला त्यांच्याकडनं.
जालन्याची कुठेतरी डेव्हलपमेंट व्हावी असं तुमचं मत आहे का?
हो, डेव्हलपमेंट व्हावी हेच सांगणं आहे माझं.
आपण पाहतो की जालन्याची कुठेतरी डेव्हलपमेंट व्हावी यासाठी दानवेंनाच पुन्हा एकदा निवडून देण्याची इच्छा त्या महिलांकडून व्यक्त होती. आणखीन काही बांधव आहेत आपल्यासोबत, आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. दादा, काय सांगशील, सध्या लोकसभेचं बिगुल वाजलेलं आहे, अशामध्येच तुम्हाला असं कोण वाटतंय की या लोकसभेमध्ये उमेदवार उभा राहावा, काय वाटतंय?
सर, आम्हाला तर असं वाटतं की जे आमच्या विद्यार्थ्यांसाठी जे की आम्हाला जे कार्य करतील समजा आम्हाला तेच की व- वंचितचे जे बाळासाहेब आंबेडकर जे जालन्यामधून जे उभा राहतील आम्ही त्यांना मतदान करू, कारण मला आता हे फर्स्ट टाइम आहे माझी मतदान करण्याची आणि मी त्यांना मतदान देणार जे की आमच्या विद्यार्थ्यांसाठी योग्य काम करतील त्यांच्यासाठी. बस.
तुझा लोकप्रिय उमेदवार कोण आहे जालन्यामध्ये?
माझा जालन्यामध्ये लोकप्रिय उम- उमेदवार म्हणलं तर जे बाळासाहेब बाळासाहेब लोकून जे उभा राहील त्यांना मी सपोर्ट करणार.
बाळासाहेब आंबेडकर ज्याही पक्षा म्हणजे उभे राहतील, जे उमेदवार देतील या ठिकाणचे, त्याच उमेदवाराला आपण आम्ही निवडून देऊ असं मत या भैयांकडून व्यक्त होत आहे. आणखीन काही बांधव आहेत. दादा, काय वाटतं लोकसभेसाठी तयारी चालू आहे का, तुम्हाला काय वाटतंय?
हा, लोकसभे लोकसभे तयारी चालू आहे, पण दानवे साहेबांनी इतका हलक्यात पण नाही घ्यायला पाहिजे, कारण जरी समोर विरोध नाही पण त्यांनी शहरावर ग्रामीण भागावर थोडं जास्तीचं लक्ष द्यावे. आता सध्या मोदी लाट आहे, पण ज्यावेळेस मोदी लाट संपे त्यावेळेस भाजपचं काय होईल हा जनमानसाचा सर्वाधिक प्रश्न आहे. किंवा ज्यावेळेस आज मोदीच्या नावावर आपण काही करू शकतो, आपण त्यांनी दगडही उभा केला तो तो निवडून येऊ राहिला, पण ज्यावेळेस मोदी मायनस होती राजकारणामधून त्यावेळेस बीजेपीचं काय होईल हा सर्वसामान्याचा हा प्रश्न आहे. किंवा बीजेपीचं त्यावेळेस काय होईल की ज्यावेळेस आपण काँग्रेसमधून उमेदवार आयात करतोय, ज्यांच्यावर काँग्रेसचा भ्रष्टाचार आहे आज, ते लोक आपण आपल्यात घेऊन राहिलो, मग आपण ते लोक आपल्यात जर असतील तर मग आपण काँग्रेसमध्ये झालो ना. आपण बीजेपीचे स्थानिक आहे अगोदरचे, ज्यांनी तळागाळात बीजेपी पोहोचवली त्या बीजेपीचे कार्यकर्त्याचं काय आज? दानवे साहेब एक जुने कार्यकर्ते बीजेपीचे की ज्यांनी सायकलवर प्रवास केले, प्रचार केले मुंडे साहेबांसोबत, त्यांचं साहजिक आहे, त्यांचं आपलं म्हणणं नाही. पण तुम्ही जे नवीन काँग्रेसचे कार्यकर्ते घेऊन राहिले तर तुम्ही हे जो स्थानिक आहे हा डावाला जाऊ राहिला ही जी आपल्याला जे
बरं, स्थानिक उमेदवार उभा राहावा असं तुमचं मत आहे का?
नाही, स्थानिक उमेदवार नाही, दानवे साहेबांना तर फाईट नाही, समोर विरोधकच नाही, पण त्यांनी हलक्यात पण घेऊन, पण त्यांचं जे वजन आहे, त्यांनी जे केंद्रात वजन वापरतात त्यांनी तिथे मांडायला पाहिजे की बाबा आपण जे स्थानिक आहे तळागाळात आहे, तुम्ही मी हे हे जे बीजेपीचे जे जुने कार्यकर्ते जे जुने कार्यकर्ते ना, हे जुने कार्यकर्ते यांचा तो कुठेतरी विचार व्हायला पाहिजे. कारण तुम्ही नवीन घेऊ नका, नवीन रेडीमेड माल घेऊ नका. तुम्ही तुम्ही आपला जो स्थानिक माल तयार झाला हा माल तुम्ही वापरा. स्थानिक मालाची जी किंमत आहे ही समोर कुठे दुसऱ्या ठिकाणी नाही. जे स्थानिकाला किंमत आहे, स्थानिक जो जमिनीतून निघलाय, जे ज्याचे पाय जमिनीवर आहे, ज्यांनी पक्ष तळागाळातून मोठा केला त्याचा विचार तुम्ही कुठेतरी करा. तुम्ही स्थानिक कोणता एका मोठा नेता असेल तो तुम्ही पक्षात घेणार, तुम्ही आज निवडून येणार, पण उद्या भवितव्य काय? ही जी नवीन पिढी, ही अठराची जी रनिंग पिढी, या पिढीचं उद्या संविधान आपण काय सांगणार आहे भवितव्य याच्यामध्ये? किंवा वीस वर्षामध्ये, दहा वर्षामध्ये, पंधरा वर्षामध्ये राजकारण काय होणार? मोदी साहेब आता दहा वर्ष करतील, पाच वर्ष करतील, दहा वर्ष करतील, त्याच्यानंतर काय? मोदीच्या नंतर आपलं काय, आपण काय करणार, असं तुम्ही समोर सांगा ना.
बरं, जालन्यामध्ये काही बदलाव व्हावा असं तुम्हाला वाटतंय का?
जालन्यामध्ये त्यांनी बदलाव तर आणलाय. रेल्वे मंत्री रेल्वे मंत्री त्यांनी खूप काही चांगले कामं केलीत. रेल्वे मंत्रीचं स्वागत आहे आपण रेल्वे मंत्री, आणि यांच्यानंतर आपलं असं म्हणणं की त्यांना समोर निवडून येऊन त्यांनी चांगलं मंत्रिपद भूषवावं आणि जालन्याचा विकास करावा. जालना एक भारताच्या मेन ठिकाणी, देशाच्या ठिकाणी मेन नाव चांगलं करावं. कारण नवीनच महानगरपालिका झाली, ग्रामीण भागात चांगलं हे वैशिष्ट्य आहे, ग्रामीण भागाची मेन सुविधा करावी. पण त्यांनी जातीपातीचं कुठले राजकारण न करता त्यांनी व्यवस्थित इलेक्शन करावं.
आपण पाहतो की दानवे यांनी यापेक्षाही अधिक विकास करावा असं मत या दादांकडून व्यक्त केल्या जात आहे. आणखीन काही बांधव आहेत आपल्यासोबत, आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करावा. दादा, काय वाटतंय, लोकसभेचं बिगुल वाजलेलं आहे, अशामध्ये तुम्हाला लोकप्रिय उमेदवार कोण असेल?
अ, सर, वास्तविक सांगायचं म्हणजे आपल्या दानवे साहेब आपले गेल्या पाच पंचवीस वर्षापासून आपले अ, लोकसभेचे अ, उमेदवार आहेत आणि म, मराठवाडा नव्हे नव्हे पुऱ्या Maharashtra चे ते अ, नेतृत्व करत आहेत. तर थोडंसं मराठा समाजाची जी मोठी अडचण जरांगे पाटलांनी अ, पाठीमागं मनावर घेतली, अ, त्या माध्यमातून खरोखर दानवे साहेबांनी यासाठी पाठपुरावा करायला पाहिजे होता. थोडासा अ, मराठा समाज असो या त्यासोबत ग्रामीण भागातून बऱ्याचशा प्रमाणामध्ये दानवे साहेबांवर एका ह्या मुद्द्या आधारित विकास कामाच्या बाबतीत म्हणसाल तर काही नाहीये, परंतु ह्या मुद्द्या आधारित थोडेसे अ, वर्ग नाराज आहेत, त्यामुळं थोडंसं त्यांनी या गोष्टीकडे लक्ष देणं खूप गरजेचं मला असं वाटतं.
तुमचा लोकप्रिय उमेदवार कोण आहे?
अ, लोकप्रिय उमेदवार अ, दानवे साहेबच आहेत. ओके.
पाहतोय की या लोकसभेमध्ये दानवे यांनाच पसंती या ठिकाणी दिल्याचे पाहायला मिळते आपल्याला. आणखीन काही बांधव आहेत, आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूयात.
मला सर्वप्रथम असं वाटतं की लोकांनी उमेदवार कसा असावा, काय असावं याच्यापेक्षा सगळ्यात पहिल्यांदा त्यांनी घराच्या बाहेर येऊन मतदान करायला शिकलं पाहिजे. शासकीय लोक त्या दिवशी सुट्टी म्हणून एन्जॉय करण्याचा प्रयत्न करतात आणि मग नंतर हा आमदार असा, हा खासदार तसा, हा मंत्री तसा हे बोलत बसतात. त्याच्यापेक्षा आता तुम्हाला ही संधी आलेली आहे तुम्हाला लोकप्रतिनिधी बनण्याचा. त्याच्यामुळे सर्वप्रथम युवक असतील, महिला असतील, पुरुष असतील, नोकरदार वर्ग असतील, यांनी सुट्टी न मानता सर्वप्रथम बाहेर यायला पाहिजे आणि त्यांनी वोटिंग करायला शिकलं पाहिजे. मग तुमच्या मताला तो अधिकार आहे. राहिला मुद्दा उमेदवार कसा असावा, काय असावा, मला वाटतं की या ठिकाणी आजच्या काळामध्ये जातविरहित, धर्मविरहित लोकांनी मतदान करायला शिकलं पाहिजे, जे की विकासाच्या मुद्द्यावर असलं पाहिजे. आज खूप सारे प्रश्न आहेत, जसे की गॅसचा दरवाढीचा भाव आहे, विद्यार्थ्यांना रोजगार मिळत नाही, शिक्षण आहे तर त्याच्यामुळे नंतर त्यांच्या शिक्षणाच्या नोकरीच्या संधी उपलब्ध नाहीत. या मुद्द्यावरती जो कोणी बोलेल त्याच्याशी मतदान केलं पाहिजे असं मला वाटतं. दुर्दैवाने आज आपण पाहतो की Maharashtra मध्ये सर्वात जास्त जातीचं राजकारण चालत आहे. मराठा वर्सेस इतर जाती अशा पद्धतीने एका छोट्या जातीला मोठ्या जातीचं भीती दाखवून राजकारण केलं जातं. ते मला वाटतं की या लोकसभेमध्ये निवडणुकीमध्ये न झा होता विकासाच्या मुद्द्यावरती लोकांनी मतदान केलं पाहिजे. जो की या ठिकाणी हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई म्हटलं जातं ना की हम सब भाई भाई, हा भाईचारा घेऊन जो कोणी समोर जाईल त्या पद्धतीनं लोकांनी त्याला मतदान केलं पाहिजे असं मला व्यक्तिगत वाटतं.
या दादाकडून म्हटलं जातं की विकासाच्या मुद्द्यांवर हे मतदान केलं पाहिजे असं मत त्यांनी व्यक्त केलेलं आहे. आणखीनही काही या ठिकाणच्या ज्या महिला आहेत, आपण पुन्हा एकदा त्यांच्याकडे जाऊयात आणि त्यांना काही प्रश्न विचारूयात. ताई, तुमच्याकडे परत एकदा येतोय, काय वाटतंय तुम्हाला आता तुम्हाला ज्या लोकसभेचे उमेदवार आहेत, पुन्हा एकदा ते पंचवीस वर्ष या ठिकाणी राहिलेले आहेत, पुन्हा एकदा ते सहाव्यांदा या ठिकाणी निवडणूक लढत आहेत, याबद्दल कुठेतरी विकास किंवा बदलाव व्हावा असं तुम्हाला वाटत नाही का?
वाटतं ना सर, म्हणजे काय विकास करतच झालं ना. अगोदरचा जालना बघा ना तुम्ही, माझ्या म्हणजे आता तुम्ही म्हणताय सहा वर्ष अगोदरचा जालना कसा होता आणि आत्ताचा जालना कसा आहे. विकास होतोय ना, थोडा थोडा झालायच विकास, म्हणजे त्याच्या करतायत सर, जसं सरांना म्हणजे वाव मिळतोय तसं तसं त्या त्या प्रकारे सर करतायत आपल्या जालन्याचा विकास आणि याच्या पुढेही करतील. तर आपण त्यांना साथ दिलं तर आपला जालना कदाचित औरंगाबाद, पुणे असा सुद्धा दिसू शकेल, मला असं वाटतं. आपण सगळ्यांनी सपोर्ट केला पाहिजे त्यांना, आपलं म्हणणं आपलं म्हणणं त्यांच्यापर्यंत पोहोचवलं पाहिजे. आपण सगळ्या युवकांनी, युवतींनी मिळून जर त्यांना सांगितलं की सर म्हणजे आपण त्यांना निवडून दिलं तर ते कदाचित आपलं मान आपलं म्हणणं मान्य करतील, हा, असं मत आहे माझं.
असं मत आहे. आणखी काही युवक आपल्यासोबत या ठिकाणी आलेले आहेत, आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूयात. दादा, काय सांगाल, लोकसभेचं बिगुल वाजलेला आहे, अशामध्ये तुमचा लोकप्रिय उमेदवार कोण असणार आहे?
लोकसभेच्या माध्यमातून बिगुल वाजलाय म्हणता, पण अद्यापही या ठिकाणी भाजप पक्षाने उमेदवार जाहीर केला, पण महाविकास आघाडी अजून उमेदवार जाहीर केला नाही, त्यामुळं अद्यापर्यंत या ठिकाणी रंगत कशी होणार आहे याकडे अजून लक्ष लागलेलं आहे. पण या माध्यमातून मी आपणास सांगू इच्छितो की केंद्रातील भाजपचं सरकार पूर्णतः अपयशी ठरलेलं आहे, त्यामुळं येणाऱ्या निवडणुकीत परिवर्तन तर नक्कीच घडेल असं मला माझं वैयक्तिक मत आहे.
का अपयशी ठरलंय असं तुम्हाला वाटतंय?
सर्वसामान्य दृष्टीने विचार केला तर शेतकऱ्याच्या दृष्टीने म्हणायचं झालं तर हे सरकार पूर्णतः चुकीचं आहे. ज्या पद्धतीनं शेतकऱ्याच्या मुळावरचं सरकार हे उद्योग धार्जिणं सरकार असं म्हणता येईल, कारण या दोन हजार चौदाच्या निवडणुकीच्या अगोदर बी बियाण्याचं खताचा भाव या ठिकाणी पूर्णपणे शेतकऱ्यांच्या दृष्टीनं यांनी सांगितलं होतं की हे भाव परवडणारे नाहीये, त्याचबरोबर गॅसचे दर हे शेतकऱ्यांना परवडणारे नाहीये आणि आजचे दर जर पाहिले तर भयानक परिस्थिती आज तयार करून ठेवली आहे सरकारनं. त्यामुळेच हे सरकार उद्योग धार्जिणं सरकार आहे असं म्हणता येईल आणि ह्या दृष्टीनं सांगतो की परिवर्तन तर नक्कीच अटळ आहे.
या या बांधवाचं मत आहे की परिवर्तन कुठेतरी झालंच पाहिजे असं या बांधवांकडून सांगण्यात येत आहे. परत एकदा त्या महिलांकडे आपण जाणार आहोत. ताई, लोकसभेसाठी पुन्हा एकदा तुमच्याकडे येतोय, आपले जे विकास कामे आहेत या जालन्यामध्ये काय काय विकास कामे झालेले आहेत दानवेंच्या, हे सांगू शकाल का?
जालन्यामध्ये ड्रायपोर्ट झालेला आहे, नंतर रेल्वेचा आत्ताच वंदे भारत रेल्वे सुरू केलेली आहे, नंतर आता आगामी पण भरपूर त्यांचे जे आहेत प्रोजेक्ट आहेत ते पण लॉन्च होणार आहेत. ते आता आम्ही त्यांना पाठिंबा दिला, त्यांचं परत जर निवडून आले तरच ह्या सगळ्या गोष्टी होणार आहेत.
असं मला वाटतं.
बरं, महिलांसाठी काही दानवेंकडून काही अ, कार्यक्रम केलेले आहेत का, काही असं सांगता येईल विकास कामासंदर्भात?
महिलांसाठी तर अ, आता युतीच्या
युतीच्या सरकारनं
Maharashtra मध्ये अ, युती सरकार असल्यामुळे त्याच्यामध्ये आपल्या अजितदादांनी अ, पिंक रिक्षा, लेक लाडकी हे बरेचसे उपक्रम सुरू केलेले आहेत आणि हे गोरगरिबांपर्यंत अजूनपर्यंत महिलांपर्यंत पोहोचलेले नाहीत आणि आम्ही पोहोचण्याचा नक्कीच प्रयत्न करू.
अ, त्या ताईंचं मत आहे की महिलांसाठी जे महायुतीनं अनेक जे प्रोग्राम आहेत ते जालन्यात राबवलेले आहेत, त्यामुळे कुठेतरी पुन्हा एकदा सहाव्यांदा दानवे पुन्हा एकदा लोकसभेत जातील का, आता हा प्रश्न या ठिकाणी निर्माण झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. मॅक्स Maharashtra साठी मी अजय गाडे, जालना.